मंडळी, तर सगळ्यांना नमस्कार. तर मित्रांनो, मी आता आहे माझ्या कुरधुंडा गावातील कुरधुंडा बंदर या ठिकाणी. तर इथून आहे ना पहिला मुंबईला जाताना इथूनच बोटीचा प्रवास व्हायचा, म्हणून हे कुरधुंडा बंदर आम्हाला नाव पडलं. तर मित्रांनो, एक छोट्याशा भागामध्ये तुम्हाला आमच्या गावातील एक छोटासा झलक दाखवतोय. तर हे कसं ठिकाण होतं बघा. ही जी पहिले आहे ना, हा बघा, इथे ही शेड बांधले, या शेडमध्ये आहे ना बसण्यासाठी. तर आत्ता मित्रांनो हे बघा, ही शेड होती, पण या शेडमध्ये आहे ना बसण्यासाठी जागा पण आहे केलेली. पण आता कसं आहे की ब्रिज झाल्यामुळे प्रत्येक ठिकाणी तर याचा वापर कमी व्हायला लागला आणि बोटीनं सुद्धा जायची माणसं कमी व्हायला लागली. कारण या ठिकाणातून हे बघा, इथूनच हा गेला मुंबई गोवा हायवे वरती गेला, हा आमच्या गावातील मोलला गेला खाली रस्ता इथून जायला. इथं माध्यमिक शाळा आहे. तर इथून आहे ना मित्रांनो, या भागातून म्हणजे हा आमचा कुरधुंडा बंदर, या भागातून खूप ठिकाणी प्रवास व्हायचा. एक उक्षी मार्ग असेल, इकडे कातलवाडी असेल किंवा then असेल, त्यानंतर तुम्हाला इकडे आलं परचुरी पूर्ण पट्टा इकडे आला, परचुरी गाव पूर्ण, त्यानंतर इकडे आला फुणगूस. फुणगूस आहे बघा मित्रांनो, या ठिकाणी आहे ना फुणगूसला जाताना मार्ग नव्हता, डिंगणी फुणगूस त्या ठिकाणी. तर इथूनच पहिल्या बोटी जायच्या. नवीन ब्रिज झाल्यानंतर मित्रांनो इथून आहे ना जायचा प्रवास कमी झाला, कारण तिकडे फुणगूस आणि डिंगणी मार्गाचा जो ब्रिज झाला तिकडे, तर तो ब्रिज झाल्यामुळे इकडेचा प्रवास कमी झाला या बोटीचा. हे बघा, आता ह्या बोटी काय काय अशा आहेत. हे बघा, ही आहे आमच्या पकडीची जागा. हे आता बांधल्या गेले. वाव, समोर आहे बौद्धवाडी, परचुरी बौद्धवाडी. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाच्या बाजूबाजूला परिसरात ब्रिज झाल्यामुळे या भागाचा एक व्हॅल्यू थोडा कमी आला आहे. तर इथे आल्यानंतर आहे ना मित्रांनो खूप भारी वाटतं, तर खूप तर भारीच आहेत, प्रसन्न वातावरण करणारं. तर ही आठवण येते आम्हाला इथून, माझ्या मी मामाच्या गावी जायचो, तर ही आठवण येते. परचुरी गाव समोरच आहे बघा. हे बघा, या मित्रांनो भागाला आला हा परचुरी तुम्हाला गाव आहे, कलंबटेवाडी, वेद्रेवाडी इकडे आली. आणि चंडिका मातेचं मंदिरसुद्धा त्याच्यावरती आहे, डोंगरावरती. हे समोर आहे ते ही शाळा, ही परचुरी गाव शाळा आहे तिथे. आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला तिथे बौद्धवाडी आहे इकडे. आणि या भागाला आला इकडे परचुरी शिवणे, त्यानंतर लिंगायतवाडी, त्यानंतर तसाच पुढे रोड गेला ना तर तो रोड पुढे गेला तुम्हाला परचुरी वेल्लेवाडी, चंद्रकरवाडी, दुधमवाडी, हा पूर्ण पट्टा सगळा तिकडे गेला. तिकडून इथूनच प्रवास करायचे पहिले लोक. तर आणि हा आमचा आहे गावातील गावमाळा परिसर इकडे, आणि आमचं कुरधुंडा खापरेवाडी. मित्रांनो, हे बघा, आता बोट आता तुम्हाला दोन तीनच दिसत आहेत बोटी. नाही तर पहिल्या खूप इथे बोट लागायच्या, इथे पूर्ण बंदरच होतं आहे, पूर्ण लागायच्या इथून बोटी वगैरे. तर मित्रांनो, ही आहे आमच्या कुरधुंडा बंदर येथील थोडक्यात माहिती तुम्हाला सांगितली. कशी वाटते नक्की सांगा आणि पुढील नेक्स्ट व्हिडिओला भेटू आपण सगळ्यांना. तोपर्यंत बाय बाय.